नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा एकच आहे का सगळ्यांच्या कमेंट येत असतात, मेसेज येत असतात, व्हॉट्सअपला मेसेज येतात, भाऊ सेटअपची प्राईस किती आहे, दोन बेस दोन टॉपची प्राईस किती आहे, दोन प्लाझ्मा दोन टॉपची प्राईस किती आहे. तर यासाठी आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपला दोन बेस दोन टॉपचा सेटअप, दोन प्लाझ्मा दोन टॉपचा सेटअप, तीन प्लाझ्मा तीन टॉपचा सेटअप हे याची प्राईस सांगण्याआधी मी तुम्हाला सांगतो, आपल्याकडे जे पण मटेरियल बनतं ते एकदम हेवी क्वालिटीमध्ये आपण प्लाउड वापरतो. हेवी क्वालिटीमध्ये आपण त्याचा कलर, फिनिशिंग सगळ्या गोष्टी वापरत असतो. आपल्या कॅबिनेटला दोन वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे, त्यामुळे आपले जे सेटअप आहे ते सगळे एकदम प्रीमियम आहेत. आपले स्पीकर एकदम प्रीमियम आहेत. वायरिंगपासून आम्ही छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देऊन काम करत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन बेस दोन टॉपचा सेटअप पाच लाखापासून पुढं चालू आहे व दोन प्लाझ्मा दोन टॉपचा सेटअप जर घेतला तो एक नऊ ते दहा लाखापासून पुढं चालू आहे. यामध्ये सगळं मटेरियल तुम्हाला प्रीमियम भेटणार आहे. मार्केटला स्वस्तामध्ये पण मटेरियल भेटतं, सात आठ लाखाचा सेटअप भेटतो, चार लाखाचा सेटअप भेटतो, पण आपल्या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या प्रीमियम आहेत. प्रीमियम क्वालिटीमध्येच आमच्याकडे व्ही एस कॅबिनेटमध्ये काम केलं जातं. जर कोणाला सेटअप घ्यायचा असेल तुम्ही ऑफिसला या, समोर समोर बसून चर्चा करा, तुमच्या बजेटनुसार आपण ते सेटअप तुम्हाला बसून देऊ. चांगल्या चांगला चांगल्यात चांगला सेटअप करून द्यायचा तुम्हाला प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.